सोलापूर शहरात मागील तीन दिवसांपासून उन्हाचा पारा दिवसेंदिवस वाढत चालला आहे. काल दिनांक तीस रोजी शहरातील तापमान या वर्षातील सर्वाधिक चव्वेचाळीस अंशावर पोहोचले होते. वाढत्या तापमानामुळे सोलापूरकर अक्षरशः हैराण झाले असून अंगाची लाही लाही होत आहे. दुपारी एक ते चार वाजेपर्यंत शहरातील प्रमुख रस्ते सामसूम होत आहेत. उन्हापासून बचाव करण्यासाठी नागरिकांकडून वेगवेगळे उपाय योजले जात आहेत. एकीकडे सोलापूर जिल्ह्यात लोकसभेची रणधुमाळी सुरू असताना दुसरीकडे एप्रिल महिन्याच्या अंतिम आठवड्यात सोलापुरातील उन्हाचा पारा वाढत चाललाय. सकाळी नऊ वाजल्यापासून उन्हाची तीव्रता जाणवू लागली आहे. सोलापूरकर कामाला जाण्यासाठी सकाळी डोक्यावर टोपी, गॉगल, तोंडाला रुमाल बांधूनच घराबाहेर पडत आहेत. दुपारी एक ते चार वाजेपर्यंत शहरातील प्रमुख रस्ते सामसूम पडत आहेत. वाढत्या उन्हामुळे घामाने सोलापूरकरांचा जीव मेटाकुटीला आला आहे. उन्हापासून बचाव करण्यासाठी आईस्क्रीम, ज्यूस, लिंबू सरबत, ऊसाचा रस, नारळ पाणी यासह विविध थंड पेयाचा आधार नागरिक घेत आहेत. दुपारी उन्हाचे चटके बसत असल्यामुळे नागरिकांनी रस्त्यावर फिरणे टाळले आहे. अंगावर चटके बसू लागल्यामुळे हैराण झालेले नागरिक उन्हात जड कामे करणे टाळत आहेत. एप्रिल महिन्यातच तापमान चव्वेचाळीस अंशावर आले आहे. मे महिन्यात आणखी उन्हाचा पारा वाढण्याची शक्यता आहे. बुधवार चोवीस एप्रिल रोजी एक्केचाळीस पूर्णांक दोन, गुरुवार पंचवीस एप्रिल एक्केचाळीस पूर्णांक दोन, शुक्रवार सव्वीस एप्रिल रोजी एक्केचाळीस पूर्णांक दोन, शनिवारी सत्तावीस एप्रिल रोजी बेचाळीस, तर रविवारी अठ्ठावीस तारखेला त्रेचाळीस पूर्णांक सात, सोमवारी एकोणतीस एप्रिल रोजी बेचाळीस पूर्णांक नऊ, तर मंगळवारी तीस एप्रिल रोजी चव्वेचाळीस अंश सेल्सिअस तापमान असणार आहे. तर मंगळवारी तीस एप्रिल रोजी चव्वेचाळीस अंश इतकं तापमान होता. सोलापूरचे तापमान दिवसेंदिवस वाढत आहे. नागरिकांनी विनाकारण उन्हात फिरू नये. गरज असल्यास तोंडाला रुमाल, गॉगल, डोक्यावर टोपी घालूनच बाहेर पडावे. त्रास जाणवत असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, असे आवाहन आरोग्य विभागाच्या वतीने करण्यात आले आहे.